नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 19 जून रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण GR काय आहे ते जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दिनांक 19 जून रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता, एकूणच तुमच्या समोर आहे. दिनांक 19 जून रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR. पहा अपडेट काय सांगतोय एकूणच या ठिकाणी. Two important government decision GR regarding state officer employees on 19th June, see details. राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दिनांक 19 जून रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला आहे सामान्य प्रशासन विभाग. सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 19 जून रोजी निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांचे महापार प्रणालीत कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या या सेवाविषयक प्रगतीचे मूल्यांकन करणे व सेवाविषयक बाबींच्या सुधारणाकरिता राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदयाचा 150 दिवसाचा सेवाकर्मी कार्यक्रम या ठिकाणी मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, अभिकरणे, स्वायत्त संस्था, सार्वजनिक उपक्रम या आयोग यांच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याबाबत राबवण्याचे ठरवण्यात आले आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय एकूणच या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की सन 2017-18 या प्रतिवेदन वर्षापासून ऑफलाईन पद्धतीने नोंदवण्यात आलेल्या कार्यमूल्यमापन अहवाल हे स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्यासाठी सर्व आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी व संवर्ग नियंत्रण अधिकारी यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा, या संदर्भातील सविस्तर या ठिकाणी GR पाहूया. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत महापार प्रणाली शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई. दिनांक आहे 29 जून 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पारदर्शक, गतिमान सुप्रशासनाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी अधिकारी कर्मचारी यांच्या सेवाविषयक एकूणच या ठिकाणी अपडेट पहा कशा पद्धतीने आहे. या प्रगतीचे मूल्यमापन करणे व सेवाविषयक बाबींच्या सुधारणाकरिता माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रम मंत्रालयीन प्रशासकीय विभागांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, अभिकरणे, स्वायत्त संस्था, सार्वजनिक उपक्रम, आयोग यांच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याबाबत राबवण्याचे ठरवण्यात आले आहे. 150 दिवसाचा सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत विभागाने केलेल्या प्रगतीनुसार गुणांकन करण्यात येणार असून एकूण 100 गुणांपैकी 20 गुण हे संबंधित विभागाच्या अधीनस्थ कार्यरत व प्रतिनियुक्तीने कार्यरत असलेल्या गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे सन 2017-18 पासूनचे ऑफलाईन सादर या ठिकाणी केलेले कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन प्रणालीवर स्कॅन करून अपलोड करण्याकरिता प्रदान केले जाणार आहेत. त्याच अनुषंगाने सर्व संवर्ग नियंत्रण अधिकारी या ठिकाणी पाहू शकता यांना मार्गदर्शक सूचना देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. सन 2017-18 या प्रतिवेदन वर्षापासून ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले कार्यमूल्यमापन अहवाल स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्याकरिता सर्व आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी आणि संवर्ग नियंत्रण अधिकारी यांनी पुढील मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. अ आहे माहिती जमा करण्याबाबत सूचना. पहिला आहे माहिती जमा करण्याबाबत जबाबदार अधिकारी. संदर्भ क्रमांक 2 मधील शासन परिपत्रकातील परिशिष्ट अनुसार महापार प्रणालीवर कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासाठी विभागाचे विविध सेवेमध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. या सेवांचे नियंत्रण करणारे सहसचिव, उपसचिव यांना संवर्ग नियंत्रण अधिकारी म्हणजे कॅन्डर कंट्रोलिंग अथॉरिटी घोषित केले आहे. दुसरं आहे माहिती जमा करण्याची पद्धत आणि उदाहरण. सर्व कॅन्डर कंट्रोलिंग अथॉरिटी यांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या ऑर्गनायझेशन युनिट म्हणजे OU अंतर्गत कार्यरत असलेल्या गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची मंजूर पदसंख्या, सध्या कार्यरत अधिकाऱ्यांची संख्या व प्रतिनियुक्तीने इतर विभागात कार्यरत अधिकाऱ्यांच्या संख्येसोबतची प्रतिनियुक्तीवर असलेल्या अधिकाऱ्यांची माहिती हे ज्या विभागातून संबंधित अधिकारी प्रतिनियुक्तीवर गेले आहेत त्या विभागाने द्यावयाचे आहे. एकत्रित माहिती या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच ही माहिती एकत्रित जमा आहे.
त्यानंतर माहिती सादर करण्याबाबत सूचना. सदर माहिती एक्सेल फाईल फॉर्मॅट म्हणजे फ्रंट DOVT सुरेख MR size 12मध्ये सामान्य प्रशासन विभाग कार्यासन आस्थाम 13 यांना मेल ID करून या ठिकाणी दिनांक 4 जुलै 2025पर्यंत पाठवण्यात यावं. तसेच वरील माहिती पत्रान्वये कक्ष अधिकारी आस्थाम 13 सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांना या ठिकाणी पाठवण्यात यावी. त्यानंतर सब्जेक्ट ऑफ ईमेल आहे महापार प्रणालीवर कार्यमूल्यमापन अहवाल हे स्कॅन करून अपलोड करण्याबाबत माहिती विहित कालावधीत जमा न केल्यास गुणांकनाची या ठिकाणी पद्धत या ठिकाणी विभागाने विहित कालावधीमध्ये कार्यरत अधिकाऱ्यांची व प्रतिनियुक्तीने कार्यरत अधिकाऱ्यांची माहिती न दिल्यास गुणांकनासाठी विभागातील गट अ व गट ब राजपत्रित अधिकारी यांची मंजूर पदसंख्या हे विचारात घेऊन गुणांकन करण्यात येईल. त्यानंतर ब आहे कार्यमूल्यमापन अहवाल स्कॅन करण्याबाबत सूचना. एक आहे स्कॅन करण्याबाबतची पूर्वतयारी. ऑफलाईन पद्धतीने नोंद करण्यात आलेले कार्यमूल्यमापन अहवाल संस्करण अधिकारी यांच्या देखरेखीत जमा करावेत. सर्व कार्यमूल्यमापन अहवालातील नोंदी, स्वाक्षरी, शिक्के, नोंदी, गुणांकन इत्यादी पूर्ण असल्याची खात्री करावी. ऑफलाईन कार्यमूल्यमापन अहवाल फाटलेले, दुमडलेले, अस्पष्ट, मळकट इत्यादी असल्यास स्कॅन करण्याकरिता सुद्धा सुस्थिती म्हणजे सुस्थिती तयार करून ठेवावे. बघा, स्कॅन करण्यासंबंधीची पद्धत देखील या ठिकाणी दिलेली आहे आणि स्कॅन केल्यानंतर संगणकाचे जतन करण्याची प्रक्रिया. बघा, एकूणच कार्यमूल्यमापन अहवाल महापार प्रणालीवर अपलोड करण्याबाबतच्या ज्या सूचना आहेत ते सूचना या ठिकाणी कळवलेल्या आहे. सामान्य प्रशासन विभागाद्वारे कार्यमूल्यमापन अहवालाच्या स्कॅन केलेल्या PDF file प्रतिवेदन वर्षानुसार महापार प्रणालीवर अपलोड करण्याबाबत सूचना ज्या आहेत ते स्वतंत्र परिपत्रकाद्वारे या ठिकाणी निर्गमित करण्यात येतील. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या वेबसाईटवर उपलब्ध आहे. हे बघा, एकूणच महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने सुमो महाडिक, सहसचिव, सामान्य प्रशासन विभाग, प्रती देखील पाहू शकता. त्यानंतर दुसरं GR पहा. दिनांक 19/6/2025 रोजी दुसरं GR प्रकाशित झालेलं आहे. मराठी व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत GR निर्गमित. बघा, Update regarding exemption from passing Marathi and Hindi language examination GR issued 19/6/2025. Marathi व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत मराठी भाषा विभागामार्फत दिनांक 19/6/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता विहित करण्यात आलेल्या या परीक्षांसाठी नियुक्त केलेल्या सर्व एतदर्थ मंडळे दिनांक 21 जुलै 2023 रोजीच्या या शासन निर्णयानुसार बरखास्त करण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार मराठी भाषा, हिंदी भाषा परीक्षा, मराठी टंकलेखन परीक्षा व मराठी लघुलेखन या सर्व परीक्षा भाषा संचालनालय यामार्फत घेण्यात येत आहे.
त्याचबरोबर सर्व परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करणे, अभ्यासक्रम निश्चित करणे, उमेदवारांकडून अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका यांची छपाई करणे, गुण देण्याची कार्यपद्धती, निकाल जाहीर करून परीक्षार्थी उमेदवारांच्या कार्यालयांना कळवणे इत्यादी परीक्षांच्या नियोजन संदर्भातील सर्व बाबींची जबाबदारी भाषा संचालक महाराष्ट्र राज्य यांची आहे. बघा, त्यामुळे यापूर्वीच्या दिनांक 30/12/1987, 1987 व दिनांक 10/6/1976 व या व्यतिरिक्त ज्या निर्णय व परिपत्रकामध्ये एतदर्थ मंडळाच्या परीक्षा असे लिहिलेले आहेत, याऐवजी भाषा संचालनालयाच्या परीक्षा असे वाचावे अशी देखील या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी पाहू शकता, भाषा संचालनालयातर्फे घेण्यात येणाऱ्या मराठी व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत हा परिपत्रक पहा. महाराष्ट्र शासन एकूणच दिनांक 29 जून 2025 हा GR आहे, म्हणजे कालच्या घडीचा. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विहित केलेल्या परीक्षांसाठी नियुक्त केलेली सर्व एतदर्थ मंडळे वाचा क्रमांक 3 येथील दिनांक 21 जुलै 2023च्या या शासन निर्णयानुसार बरखास्त करण्यात आली आहेत. सदर शासन निर्णयानुसार मराठी भाषा परीक्षा, हिंदी भाषा परीक्षा आणि मराठी टंकलेखन परीक्षा व मराठी लघुलेखन या सर्व परीक्षा भाषा संचालनालयामार्फत हे घेण्यात येत आहे. तसेच सर्व परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करणे, अभ्यासक्रम निश्चित करणे आणि उमेदवारांकडून अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका यांची छपाई करणे, गुण देण्याची कार्यपद्धती, निकाल जाहीर करून परीक्षार्थी उमेदवारांच्या कार्यालयांना कळवणे इत्यादी परीक्षांच्या नियोजनासंदर्भातील सर्व बाबींची जबाबदारी भाषा संचालक महाराष्ट्र राज्य यांची आहे. त्यामुळे यापूर्वीच्या वाचा क्रमांक 1 येथील दिनांक 30/12/1987 व वाचा क्रमांक 2 येथील दिनांक 10/6/1976 व या व्यतिरिक्त ज्या शासन निर्णय व शासन परिपत्रकामध्ये एतदर्थ मंडळाच्या परीक्षा असे लिहिलेले असेल याऐवजी भाषा संचालनालयाच्या परीक्षा असे वाचावे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वैशाली वाघमारे, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे दिनांक 19 जून रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR हे प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.